समोरच्या ट्रकवर मस्त शायरी लिहिली आहे, अब उस मुकाम पर मेरा चिराग जलता है.
आणि आमचा भाऊ अरे इकडं.
मित्रांनो, इकडे एवढी गरमी आहे ना, काय सांगू. तर हॅलो मित्रांनो, मी Vikrant Nimje पुन्हा आपलं स्वागत करतो आपलं यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, आज आपण चाललो आहे पुन्हा तुमसरला. आपली एक्झाम सुरू आहे, सर्वांना माहीतच आहे. तर आजचं काय असं काही प्लॅन नाही आहे, पण काकाला आता जायचं होतं
मरना तेरे को डर नहीं लगता?
वरता. हा आपला गाव आहे छोटासा, आपण इथून चाललो आहे तुमसरला. तर मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की आपण मायलेज टेस्ट केलेला.
समझ रहे हो?
तर मला माहिती होतं की माझी गाडी मायलेज छान देते, पण खूप कन्फ्युज लोक असतात जे विचारतात भाई बेस्ट है या नहीं है, मायलेज कैसा है, इंजिन कैसा है.
चूतिया लिखा है क्या?
तर सर्वांना सांगू इच्छितो की बाईक एकदम बेस्ट आहे टुरिंग पर्पजसाठी. जर तुम्ही लॉंग जात असाल तर, आणि सिटीमध्ये पण राईड करू शकता, असं काही नाही. जर तुमची हाईट छान असेल तर सिटीमध्ये पण तुम्ही हँडल करू शकता. सिटीमध्ये जास्त नाही, छत्तीस सदतीसच्या मायलेज आरामात देते गाडी.
नहीं, मैं नहीं मानता. अरे
तर मित्रांनो, यापूर्वी यापूर्वी माझ्याकडे आर वन फाईव्ह होती. त्यासोबत जर हिला कम्पेअर केला करायला गेलं तर खूप वेगळी गोष्ट होणार, कारण की ते तर एकशे पं पंचावन्न सी सीची गाडी होती आणि ही जे आहे दोनशे पन्नास सी सीची गाडी आहे. आणि आर वन फाईव्हचं मायलेज पण छान होतं, पन्नास पन्नास प्लस देत होता मला. पण काही कारणास्तव मी तिला एक्सचेंज केलं आणि ही घेतली. पण आता ही बाईक एक्सचेंज करणार नाही, कारण की आपल्याला एकदम बेस्ट बाईक भेटली आपल्यासाठी.
अच्छा, हमको सिखा रिया है.
जर कोणाचं बजेट दोन साठ किंवा दोन सत्तर पर्यंत असणार तर ही बाईक मी आरामात सजेस्ट करणार. आणि तुम्हाला स्पोर्टमध्ये पाहिजे आहे, हे तर स्पोर्टीच आहे म्हणाल तरी चालेल, कारण की इथं जिक्सर टू फिफ्टीच्याच लागलेलं आहे इंजन. थोडं लुक चेंज आहे, पण परफॉर्मन्स एकदम मस्त काढून देते गाडी. परफॉर्मन्समध्ये काही दिक्कत नाही आहे.
आणि तुम्हाला स्पोर्टी लुकमध्ये जर पाहिजे असणार आणि तुमचं बजेट पण तेवढंच आहे तर तुम्ही जिक्सर टू फिफ्टी पण घेऊ शकता.
हाँ, ये कर लो पहले.
तुम्ही म्हणाल की भाई तू आता सुझुकीला प्रमोट करायला लागला, तर नाही भाई, सुझुकी माझा आधी पण ड्रीम राहिलेला, बट माझं बजेट नव्हता तेवढा, म्हणून मी आर वन फाय घेतली होती. तसं मी के टी एम घेणार होतो, पण के टी एम थोडा त्यावेळेस क्रेज थोडं वेगळं होतं, छपरी बाईक्स म्हणून प्रसिद्ध झाली होती.
साले मजाक बना के रखते हो.
तर मित्रांनो, आपल्या गाडीची चेन पण थोडी ढिली झालेली आहे, तर आज बघतो माझ्या भावाकडे जाऊन बघतोय की तो करून देतोय की नाही टाईट. थोडंसं ॲडजस्ट करायला लागतं यार चेन काही किलोमीटर चालवल्यानंतर मध्ये. आणि बस दुसरं काही आतापर्यंत दिक्कत तर आली नाही आपल्या गाडीमध्ये आणि यायला पण नको. जर काही दिक्कत आली तर जयमल सुझुकीवाले आहे आपल्यासाठी.
हाँ, ये बड़ी अच्छी बात कही आप.
समोरच्या ट्रकवर मस्त शायरी लिहिली आहे, अब उस मुकाम पर मेरा चिराग जलता है, जहाँ पहुंच के हवाओं का दम निकलता है. वाह वाह वाह.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ.
भाऊ साईडला देऊन टाका देवाच्या, स्वतः चालेल म्हणते, घेऊन ठेवला म्हणे रस्ता.
मरना तेरे को डर नहीं लगता?
तर मित्रांनो, आपला एकदा इथं ऍक्सिडेंट झाला होता आपल्या आर वन फाईव्हनी, हेच ते जागा, ते पण कारवाल्यामुळे झालं होतं. कारवाल्यांनी डायरेक्ट गाडीला ब्रेक लावला, त्याला कोणतरी हात दिलं होतं, तर त्याला न ठोकावून आपण ब्रेक लावली होती, तर गाडी कंट्रोल नाही झाली, कारण की गाडी होती पन्नास साठच्या स्पीडमध्ये आणि त्यांच्या मागे मागेच होती आपली गाडी आणि आपण पडलो, खूप जोरात आदळलो.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
जास्त लागलं नव्हतं पण आपण आदळलो तर होतो. आपण पोहोचलोय तुमसरला. काय नाही, दहा मिनिटाचा रस्ता आहे तुमसर आपल्या गावापासून. तर मित्रांनो, हे सर्व लोक एक्झाम वाले आहेत आणि आपण या एजमध्ये एक्झाम देत आहोत. तसं शिकण्याची काही वय नसते, बट करावं लागते भाऊ. कुछ पाने के लिए कुछ तो करना पड़ेगा.
रेल्वे क्रॉसिंग नंतर इथून आपल्याला घ्यायचं आहे राईट टर्न. समोरवाला इंडिकेटर नाही देत आहे, काही नाही देत आहे की जायचा कुठं आहे म्हणून. तर मित्रांनो, आता मी चाललोय पेपर द्यायला. पेपर सुटल्यावर आपण बोलू.
Seventy-five years later.
मित्रांनो, आता आम्ही इथं आलेलो तिथून पलटून, तर इथं आपण आपल्या गाडीची चेन टाईट करू. ते भाऊची दुकान आहे Renuka auto parts and service centre. आणि आता पाना पेचेस चालू केलं आपलं काम भाऊन. आमच्या गाडीची चेन खूप जास्त ढिली झाली होती म्हणून आम्ही टाईट करतो. आणि आमचा भाऊ अरे इकडं घरगुती मेकॅनिक पण आहे आणि इंजिनचे पण काम करते भाऊ आमच्या.
तर मित्रांनो, हे इथे दुकान आहे Renuka auto parts and servicing तुमसरमध्ये. इथून आपण आपल्या गाडीची म्हणजे सर्व्हिसिंग नाही, गाडीची चेन टाईट केली आणि गाडीमध्ये जे काही वॉशिंग वगैरेचे होतं काम ते केलं. आणि हा आमचा भाऊ समोर जो चालला ह्यांनी करून दिलेला. तर आता आपण याच्यासोबत जाऊ याच्या गावापर्यंत, मग नंतर तिथून सरळ गावी. मित्रांनो, इकडे एवढी गरमी आहे ना, काय सांगू. असली नऊ तपा तर इकडे म्हणजे तपून राहिलेला. असं वाटतं की काय रे बाबा, जीव घेतो की काय हा सूर्य.
गजब बेइज्जती है।
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगला. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला सपोर्ट करा, चॅनलला सपोर्ट करा. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.